कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मंडणगडजवळ आज एका भीषण अपघाताने परिसर हादरला आहे. शिरगाव स्टॉपजवळ सकाळी साडेदहाच्या सुमारास अक्षय कन्स्ट्रक्शनच्या एका टँकरने दुचाकीला धडक दिल्याने हा अपघात घडला. रस्ता ओलांडणाऱ्या दुचाकीला अचानक समोरून आलेल्या टँकरने जोरदार धडक दिल्याने हा प्रसंग घडला. धडक इतकी जोरात होती की दुचाकीवरील दोघेजण रस्त्यावर फेकले गेले. अपघातानंतर तात्काळ स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली आणि जखमींना मंडणगड ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या अपघातात पस्तीस वर्षीय दुचाकी चालक तन्मय देव यांना किरकोळ दुखापत झाली आहे. मात्र अठ्ठेचाळीस वर्षीय प्रेमळ भोजने हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर प्रथमोपचार करून त्यांना तातडीने पुढील उपचारांसाठी मुंबईला हलवण्यात आले आहे. मंडणगड ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय सेवेतील ढिसाळपणाबाबत नागरिकांनी यावेळी तीव्र संताप व्यक्त केला आहे. वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर आरोग्य सुविधांची दुरवस्था ही चिंतेची बाब बनली आहे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. या अपघातामुळे परिसरात काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. पोलीस पुढील तपास करत आहेत.
मंडणगड तालुक्यात आरोग्य सेवेसाठी अतिशय अडचणीचे निर सगळे ग गंभीर प्रश्न या तालुक्यामध्ये निर्माण झालेले आहेत. पहिली जागा घेतली ग्रामीण रुग्णालयाची, त्यावेळी पण तत्कालीन आरोग्य अधिकारी असलेले आणि त्यांच्या जागेवरती वेगवेगळी कारणं सांगून ती जागा पडत ठेवली. त्यानंतर हे ग्रामीण रुग्णालय बांधण्यात आले. ह्या ग्रामीण रुग्णालय बांधत्यावेळी देखील आम्ही ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि माननीय आमदार sanjay raut कदम यांच्या उपस्थितीत या आरोग्य अधिकाऱ्याचा विरोध असताना एक वर्ष ताब्यात घेऊन इमारत पडून होती, ती आम्ही त्यावेळी चालू केली. चालू केल्यानंतर रुग्णसेवा चांगल्या प्रकारची सुरू झाली. आता परिस्थिती अशी आहे की या ठिकाणी साधा तापाचा पेशंट देखील रेफर केला जातो. कित्येक वर्ष झाली याच्यामध्ये गा लोकांच्या गैरसोय निर्माण झाल्यात. मंडणगड तालुका ग्रामीण मागासवर्गीय असल्यानं या ठिकाणी आरोग्याची चांगली सेवा आवश्यक असताना देखील या ठिकाणी चांगल्या प्रकारचा उत्तम दर्जाचा अनुभवी डॉक्टर आजही नाही. केवळ एक डॉक्टर रिटायर असून वारंवार त्याला मुदतवाढ दिली जाते आणि त्याच्या नेतृत्वाखाली हे खाली ज्युनियर आलेले डॉक्टर ते सांगतील तसं वागत जातात आणि छोट्या छोट्या गोष्टीला देखील ह्या डॉक्टरांनी आमच्या केसेस पुढे रेफर केलेल्या आहेत. आज अशी गंभीर परिस्थिती झालेली आहे की ॲक्सिडेंट झालेला पेशंट असताना देखील ज्युनियर डॉक्टर दोन तास त्याला वेळ काढत होते, ज्याला प-, रेफर करून तात्काळ पुढे उपचारासाठी पाठवण्याची गरज होती. त्या ठिकाणी शेवटी या राज-, जिल्ह्याचे सी एस जगताप सरांना स्वतः त्याच्यामध्ये भाग घेऊन त्यांना फोनावर, अ, चर्चा करूनच या पेशंटला जर रेफर करावं लागत असेल, जिल्ह्याच्या यंत्रणेला याच्यामध्ये काम करावं लागत तर तालुक्याची यंत्रणा काय करते? आमचं स्पष्ट मत आहे की ग्रामीण रुग्णालय चांगल्या सुसज्ज डॉक्टर आणि चांगल्या अनुभवी डॉक्टर नसेल तर हे जे रुग्णांचे हाल होत असतील तर हे ग्रामीण रुग्णालय आम्ही जनता बंद पाडू. जगताप सरांनी हे याच्यावरती जसं आज इनिशिएटिव्ह घेऊन चांगलं काम केलं आहे, जगताप सरांनी तात्काळ चांगले डॉक्टर आणावेत आणि जे बिनकामी डॉक्टर आहेत त्यांना घरी पाठवावं आणि आमच्या लोकांच्या हिताचे आणि लो-, लोकांच्या सोयीचे जे काही रुग्णसेवा आहे ती इथं चालू करावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तालुका आहे, जे राज्यातली एक नंबरची आ-, न्यायव्यवस्था इथं उपव्यवस्था सुरू झाली, चांगल्या प्रकारची इथं हॉस्पिटलची इमारत सुरू झाली, पण जर सेवा मिळणार नसेल तर आमच्या तालुक्यात हे दुर्दैव आहे.